दिवसेंदिवस सोन्याचा दर वाढत असतानाच काही दिवसांतच एक लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या उंबरठ्यावर आहे. अशातच देशात सोन्याची खाण सापडली आहे. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनीही सोन्याची खाण शोधून काढली. पाहूया कुठे कुठे सोन्याची खाण सापडली आहे. नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खनिजांचे केंद्र मानलं जाणारे ओडिसा राज्य हे पुन्हा एकदा सोन्याच्या खजिन्यांसाठी चर्चेत आले आहे. शास्त्रज्ञांनी राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढला आहे. ओडिसा राज्यातील अनेक जिल्ह्यांत सोन्याच्या खाणी सापडल्या असून सरकार लवकरच या सोन्याच्या खाणीचा लिलाव करणार आहे. ओडिसामधील सुंदरगड, नबरंगपूर, अंगुल आणि कोरापुटमध्ये अशा अनेक जिल्ह्यांमध्ये सोन्याच्या खाणी आढळल्या आहेत. सर्वेक्षणादरम्यान सोन्याचे मोठे साठे आढळले आहेत. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ही संस्था सोन्याच्या शोध प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे. असंही भारताचं सोनंप्रेम काही कमी नाही. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे चोवीस हजार टन सोने आहे, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यांपैकी अकरा टक्के आहे. एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना ओडिसातील सोन्याचा हा साठा दिलासादायक आहे. यामुळे ओडिसाचं नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे पुढील काळात सोन्याच्या या खाणींमुळे सोन्याच्या दरात घट होईल का, की सोने लाखावर जाणार, याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.